नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आबा ही सरोजला शांत राहण्यासाठी सांगतात आणि तुला कलाचे औषण करायचे नाही हे मला समजले, म्हणून ते रजनीला म्हणतात की घरच्या सुनबाईचे आपल्या घरातील प्रथेप्रमाणे तू औषण कर आणि तिला घरात घेऊन ये. तेव्हा रजनी लगेच ही कलाचे औषण करण्यासाठी जाते. तर आबा हे अद्वैतला सुद्धा तू सुद्धा बाहेर जाऊन कलाच्या बाजूने उभा राहा आणि नव्या जोडप्याने ओवाळून घेतल्याशिवाय घरात यायचे नसे असे अद्वैतला समजवतात. अद्वैत ऐकायला तयार नसतो. तेव्हा आबा पुन्हा म्हणतात की अद्वैत जा. तेव्हा अद्वैत हा जातो आणि कला शेजारी दरवाजामध्ये उभा राहतो. त्यानंतर इकडे दिनकर घरी आलेला असतो आणि कलाने बनवलेल्या सर्व आणि त्या सर्व वस्तूकडे बघत त्याला कलाची आठवण होते आणि त्या सर्व वस्तू तो पिशवीत भरत रडत असतो. आणि कला का अशी इतकी समजूतदारपणे वागली, कायम तुझ्या त्या आईसाठी आणि त्या लबाड बहिणीसाठी त्यांनी तुझं आयुष्याचं वाटोळं केलं म्हणून दिनकर रडत असतो. तर संगीता त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा दिनकर राग आणि संगीताला म्हणतो की हात लावू नकोस, बाजूला हो, माझ्या जवळ सुद्धा तू येऊ नकोस, स्वतःच्या स्वार्थापायी तू माझ्या कलाचा जीव दिलास, त्या नैनीच्या पापाची शिक्षा तू माझ्या कलाला का भोगायला लावली आणि या सर्वाला संगीत तूच जबाबदार आहे. वाटलं नव्हतं मला की तू अशी कलाशी वागशील, इतकी वाईट तू वागशील असे सुद्धा वाटले नव्हते, कारण तुझे आपल्या मुलीवर प्रेम आहे असेच मला वाटायचे, परंतु नाही, तू स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या पोरीचा बळी दिलास. तेव्हा संगीता सुद्धा रडत असते आणि नाही हो असे म्हणते. तर दिनकर रागाने म्हणतो की माझ्या नजरेसमोर सुद्धा उभी राहू नकोस, चालती हो इथून. तेव्हा संगीता खूप रडत आतमध्ये निघून जाते आणि कलाने जे मडके बनवलेले असतात त्याकडे पाहून दिनकर खूप रडू लागतो. त्यानंतर इकडे आबा हे अद्वैतला म्हणत असतात की ते उपरणं व्यवस्थित खांद्यावर घे. तेव्हा अद्वैत आपलं उपरणं व्यवस्थित करतो. तर रजनी त्यांचे पाय धुवून मस्त असे औषण करते. सरोज मात्र ही रागातच असते. त्यानंतर रजनी ही जे माप ओलांडायचे असते ते माप हे दारामध्ये ठेवते आणि उंबरठ्यावर ठेवलेले ते माप ती कलाला उजव्या पायाच्या अंगठ्याने ओलांडायला सांगते. तेव्हा कला आपल्या पायाने माप ओलांडते. तर लक्ष्मीच्या पावलांनी तिचे आतमध्ये स्वागत होते. तर आबा नमस्कार करतात आणि लगेच कुंकवाचे ताट ठेवले जाते. तर रजनी ते समोर पांढरे कापड जे आथरलेले असतात तर त्या कुंकवाच्या पाण्यामध्ये ल कलाला पाय बुडवून आतमध्ये यायला सांगते. तर असं कला ही आपले पाय बुडवते आणि आतमध्ये प्रवेश करते. आणि त्याचवेळेस आबांना मात्र जेव्हा मूर्ती बनवताना सिमेंटचे जे पाय भरलेले असतात आणि कला ते आतमध्ये घेऊन आलेले असते ते सर्व क्षण आठवतात आणि कला आणि अद्वैत आतमध्ये प्रवेश करतात. त्यानंतर इकडे नैना ही सकाळी फ्रेश होऊन हॉटेलवरच असते आणि खूप खुश असते, कारण राहुल आणि तिच्यामध्ये जे काही घडलेले असते आणि आता मी आणि राहुल तर कायमचे एकमेकांचे तर बनलोच आणि माझं तर राहुलवर प्रेमसुद्धा आहे आणि राहुलचे सुद्धा माझ्यावर, म्हणून खूप खुश असते. आणि लवकरच आम्ही लग्न करून आमचं हे नातं सर्वांसाठी ऑफिशियल होईल. आणि मी अशी अचानक मंडपातून पळून आले, त्यामुळे बाबा आणि आई तर शॉकमध्येच असतील आणि चांदेकरांच्या घरामध्ये माझे लग्न होता होता राहिले म्हणून मम्मासुद्धा जास्त डिस्टर्ब असेल. परंतु जेव्हा मम्माला हे समजेल की माझं लग्नसुद्धा चांदेकरांच्या घरातील बॅचलर अशा छान मुलाशी होणार, तेव्हासुद्धा ते ऐकून तिला आनंदच होईल. आणि राहुलसोबत बघून मम्माला जो आनंद होईल आणि तो आनंद इमॅजिन करताना सुद्धा मला खरंच किती छान वाटते आणि बाबांनाही तीच कन्व्हिन्स करेल. तेवढ्यात राहुल येतो आणि राहुल लगेच हा नैनाला मिठीत घेऊन, नैना तुला बघितल्यानंतर मला एकच प्रश्न पडतो की तू इतकी सुंदर कशी दिसते, म्हणून नैना खुश होऊन राहुलच्या मिठीत येते आणि आता आपण काय करायचे असे विचारते. सगळ्यांना खरे कधी सांगायचे आणि त्यांना जर समजले की आपण लग्न करणार आहोत तर त्यांचा रागसुद्धा शांत होऊ शकतो. तेव्हा राहुल नैनाला बाजूला करतो. तर नैना विचारते की राहुल काय झाले, तू असा रिॲक्ट का झाला? तेव्हा राहुल म्हणतो, नैना किती वेळेस तू मला ते प्रश्न विचारणार आणि तेच बोलायचे, अगोदर मी तुला सांगितले की मला एकदा घरी सांगून दे आणि मग तुझ्या घरी सांगूयात. तेव्हा नैना लगेच रडते आणि राहुल मनात म्हणतो की आता हिचे पुन्हा नाटक सुरू झाले. तेव्हा नैना विचारते की राहुल मला नक्की खरे सांग की आपण खरंच लग्न करणार आहोत की नाही, आपल्यामध्ये जे काही झाले त्यानंतर. तेव्हा राहुल मुद्दाम तिला जवळ घेतो आणि नक्की लग्न करणार आहोत, पण त्यासाठी मला अगोदर घरी तर जायला नको का, ब्रोची सिच्युएशन कशी आहे ते बघायला हवं, आज जो काही प्रकार घडला त्यामुळे तो किती डिस्टर्ब आहे ते बघायला हवं आणि आत्ताच जर मी आपल्या रिलेशनबद्दल घरी सांगितले त्याचे परिणाम आपल्यावरच उलटे होतील. तेव्हा नैना म्हणते की पण मला खरंच खूप भीती वाटते. राहुल म्हणतो की मी आहे ना तुझ्यासोबत आणि ऐक, तुझं लग्न अद्वैतशी ठरले होते, मग तू पळून आली त्यामुळे सगळा ब्लेम हा तुझ्यावरती आहे आणि माझ्यामुळे तुला सुद्धा काही बोलू शकतील, तुला घरातून बाहेर जा सुद्धा म्हणतील, त्यामुळे थोडी सिच्युएशन ही कंट्रोलमध्ये येऊन देत आणि मी सुद्धा त्याच प्लॅनबद्दल विचार करतो, वेळ आल्यानंतर आपण सर्व काही बदलून टाकूयात. म्हणून तो नैनाला बरोबर आपल्या जाळेमध्ये अडकवतो. त्यानंतर इकडे आबा खुश होऊन कलाला देवघरामध्ये जाऊन देवघरामध्ये तिच्या हाताने दिवा लावायला सांगतात आणि रजनीला कलाला आपलं देवघर दाखवण्यासाठी सांगतात. तर रजनी जायला निघते तर सरोज म्हणते की थांब रजनी. तेव्हा सर्वांना धक्का बसतो. तर सरोज म्हणते की आबा तुमच्या शब्दाचा मान म्हणून मी या मुलीला गृहप्रवेश करून दिला आणि तुम्हाला जर थोडे सुद्धा वाटत असेल की माझ्या मुलावर माझा सुद्धा हक्क आहे त्यामुळे मला सुद्धा माझ्या मनासारखे काहीतरी बोलून द्यात. तेव्हा आबा म्हणतात की सरोज, मुलावर आईचाच पहिला हक्क असतो, त्यामुळे हक्काने तुला जे काही बोलायचे असेल ते बोलू शकते. तर सरोज म्हणते, ही मुलगी माझ्या घरात आली परंतु माझी त्या अगोदर एक अट आहे. आबा विचारतात की कोणती अट? तर सरोज म्हणते की चांदेकरांची अब्रू तर धुळीला मिळालीच. माझी आणि माझ्या मुलीची मुलाची फसवणूक झाली ती केवळ या मुलीमुळे आणि तिच्या घरच्यांमुळे. त्यामुळे माझी अशी अट आहे की या मुलीने तिच्या घरच्यांबरोबरचे सर्व संबंध तोडून टाकायचे. तर कलाला ते ऐकून धक्का बसतो आणि हे जर तिला मान्य असेल तरच या घरामध्ये ती थांबू शकते, नाहीतर तिला या घरामध्ये जागा नाही असे स्पष्ट शब्दात सरोज उत्तर देते. प्रदीपला सुद्धा सरोजचा राग येतो, परंतु आबा म्हणतात की सरोज, मला तुझ्या भावना समजू शकतात. तर सरोज म्हणते की नाही आबा, माझ्या भावना वगैरे काही दुखावलेल्या गेल्या नाहीत. ही मुलगी तर आपल्या घरात आली तर हिला भेटण्यासाठी हिचे नातेवाईक सुद्धा येतील आणि त्या खोटारड्या आणि फसवणूक करणाऱ्या लोकांमध्ये म्हणजे बरोबर मला कोणतेही संबंध ठेवायचे नाहीत. आज माझा मुलगा आणि मी जे काही सहन करतो त्याची शिक्षा या मुलीला आणि तिच्या घरच्यांना तर मिळायलाच हवी. रोहिणी मात्र हे सर्व ऐकून मनात म्हणते की आता बरोबर व्यवस्थित वहिनीने तर ड्रामा केला आणि वहिनी अजून का शांत आहे असे मला वाटले होते, परंतु सूत्र तर तिने व्यवस्थित ही चालवलीच. तेव्हा कलाला आपल्या घरच्यांबरोबरचे सर्व क्षण आठवतात आणि आपल्या बहिणी, आपले आईवडील हे सर्व आठवून ती थोडीशी आनंदी होते. तर सरोज विचारते की काय गं, तुला ही अट मान्य आहे की नाही? तेव्हा कला ही आबांना म्हणते की आजोबा, आत्ता मी जे काही बोल कदाचित तुम्हाला अपमानास्पद वाटेल, परंतु तुम्ही मला इतका मान दिला, घरामध्ये घेतले, परंतु तरीही मी जे काही बोलते ते तुम्हाला उद्धटसुद्धा वाटेल. आबा, मला त्याबद्दल माफ करा. आणि सरोजला म्हणते की मॅडम, मी तुमची अट मान्य करू शकत नाही. माझे आईवडील माझ्यासाठी माझे अस्तित्व आहे. भलेही तुमच्यासारखे आम्ही श्रीमंत नसू, परंतु श्रीमंतीचा भास त्यांनी आम्हाला कधीही जाणून दिला नाही. तुम्ही फक्त माझ्या आईची फसवणूक बघितली, परंतु आम्ही आमच्या आईला आयुष्यभर जगाशी लढताना पाहिले. पैसे नसताना नात्यामध्ये गुंतवणूक कशी करायची हे माझ्या बाबांनी मला शिकवले. आणि आजोबा, मला मान्य आहे की आमच्याकडून आणि आमच्या कुटुंबाकडून तुमची खूप फसवणूक झाली आणि चुकणाऱ्याला त्याची शिक्षा मिळायलाच हवी, परंतु प्रत्येकजण कधी ना कधी चुकत असतो आणि त्यासाठी मी माझ्या आईबाबांशी असलेले संबंध कायम कसे तोडणार का? आणि कसे लहानपणी जेव्हा आईबाबांना म्हणजे लोक हिनवायचे की तुम्ही तीन मुली जन्माला घातल्या म्हणजे नशिबाने तुमची थट्टा केली, तेव्हा बाबा म्हणायचे नाही, मी खूप नशिबान आहे की मला तीन मुली झाल्या. बाबांनी कुठलीही परिस्थिती नसताना आमच्या तीन मुलीसाठी कुठलाही भेदभाव न करता सर्व काही केले आणि त्यांच्यासाठी आता मला उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. मुलगी म्हणजे परक्याचं धन असते. मुली लग्न करून सासरी गेल्या म्हणजे त्यांनी माहेर कायमचं विसरायचे हा कुठला न्याय? ज्या घराने सासरी गेल्यानंतर तिथली नाती जप, तिथली माणसं जप, ते घर कायम आनंदात ठेव असे संस्कार दिले असतील, मग ते घर मी कायमचे कसे तोडायचे? जशी एखाद्या मुलाची आईवडिलांसाठी काही कर्तव्ये असतात, तशी मुलीची सुद्धा असतात. मुलगा जर घराचा दिवा असेल तर मुलगी सुद्धा घराची पंती असते. तिच्या तिच्या तेवत राहण्याने घरातील आशा जिवंत असते. आज जे काही घडले त्याचे सांत्वन करण्यासाठी तुम्ही एकमेकांच्या सोबत आहात. तेथे माझ्या आईवडिलांपाशी कोण आहे म्हणून कला खूप रडू लागते. आबांच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते. कला रडतच म्हणते की त्यांना काय वाटत असेल, त्यांचे काय चालू असेल, त्या जेवले असतील का, त्यांना तेथे दोन घास भरवण्यासाठी कुणी आहे का? आणि त्यांना जर हे समजले की त्यांच्या कलाचा त्यांच्या आयुष्यभरासाठी असलेला संबंध संपला तर काय होईल त्यांचे? बाकी सर्वांना कलाचे म्हणणे पटत असते, परंतु सरोजला राग येत असते. तेव्हा कला सरोजकडे येते आणि तिच्या पदराला जी अद्वैतच्या उपरण्याची गाठ बांधलेली असते तर कला पुन्हा मागे वळून पाहते आणि आपल्या त्या गाठ बांधलेल्या उपरण्याला आणि साडीच्या पदराला ती सरोज पुढे आणून ठेवते आणि सरोजला म्हणते की माफ करा मला, या घरामध्ये राहण्यासाठी मी माझ्या जन्मदात्या आईवडिलांना कायमचे सोडू शकत नाही. तेव्हा सरोज विचारते की तुझा हा फाईल फायनल डिसिजन आहे का? तेव्हा कला म्हणते की हो. तेव्हा सरोज म्हणते की गुड. तर आबा म्हणतात की सरोज तू असा कसा निर्णय घेऊ शकते? तेव्हा सरोज म्हणते की मी तिला हा निर्णय घ्यायला सांगितला नव्हता, परंतु मी फक्त अट घातली होती, तिला ती मान्य नसेल तर ती जाऊ शकते. आणि काजलकडे रागाने बघत काजलला म्हणते की तू सुद्धा येथून चालती हो. तेव्हा कला ही काजलच्या हाताला धरते आणि चल असे बोलून त्या दोघी बाहेर निघतात. तेव्हा प्रत्येक पाऊल टाकताना कलाला दिनकरने जे काही सांगितलेले असतात ते बोलणे आठवते. तेव्हा दिनकर म्हणलेला असतो की कला तू जर हरली तर हा तुझा बाप हरेल आणि शेवटचा पाय टाकणार तर कला ही तेथेच थांबते. तर हा भाग येथेच थांबतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा सर्व काही नैनासाठी त्याने ड्रेस आणलेले असतं तर ते सर्व गोळा करून रागाने तो पेटून देतो आणि माझ्या स्वप्नांची अशीच रांगोळी झाली अशी काडी ओढून बोलतो. त्यामुळे सर्व काही संपले आता आणि हा अद्वैत चांदेकर आता कधीही कुणाच्या प्रेमात पडणार नाही आणि घरातील सर्वजण तेथेच असतात, कलासुद्धा तेथेच. म्हणून अद्वैत खूप रडत असतो. तेव्हा सरोज ही कलावर रागवते आणि तुझे समाधान झाले का? आज माझ्या मुलाची जी काही अवस्था झाली ती फक्त तुझ्यामुळे आणि तुझ्या घरच्यामुळे झाली, त्यामुळे मी तुला सोडणार नाही. तेव्हा कलाला खूप वाईट वाटते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत.